Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. अंबड गुन्हे शाखा युनिटनं कारवाई करत ठक्कर बाजार बसस्थानकावरील चोरीच्या प्रकरणाची उकल केली. या कारवाईत एका महिला आरोपीला अटक करण्यात आली. सुमारे 4,45,000 रुपयांचे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले. फिर्यादी अमित अशोक वाघमारे, रहिवाशी दिंडोरी, हे 30 डिसेंबर रोजी दुपारी 4:30च्या सुमारास पत्नी व मुलांसह दिंडोरी इथं जाण्यासाठी ठक्कर बाजार बसस्थानकावर बसमध्ये चढले होते. दरम्यान गर्दीचा फायदा घेत अज्ञात चोरट्यानं पत्नीच्या पर्समधील सोन्याचे दागिने व रोख रक्कम चोरून नेली. या प्रकरणी सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा दाखल होताच अंबड गुन्हे शाखा युनिटच्या अधिकाऱ्यांनी तसंच कर्मचाऱ्यांनी तपास सुरू केला. 4 जानेवारी 2026 रोजी महिला पोलीस अधिकारी सविता कदम यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे निर्मला विजय लोंढे हिला गणेशवाडी, फुले मार्केट, पंचवटी परिसरात सापळा रचून ताब्यात घेण्यात आलाय. झडतीदरम्यान तिच्याकडून मंगळसूत्र, कानातले टॉप, हार, कानातले असे एकूण 4,45,000 रुपयांचे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले. अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजपूत यांनी माहिती दिली. चौकशी दरम्यान आरोपी महिलेनं कबूल केलं की तिनं काही दिवसांपूर्वी ठक्कर बाजार बसस्थानकावर बसमध्ये चढत असताना एका महिलेच्या बॅगमधून पर्स चोरी केली होती. आरोपी महिलेला पुढील कारवाईसाठी सरकारवाडा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, अतिरिक्त पोलीस आयुक्त किरण कुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. या यशस्वी कारवाईत अंबड क्राईम ब्रँच युनिट तसंच तांत्रिक विश्लेषण विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांचाही मोलाचा वाटा होता. News bureau, Daksh Police News, Nashik.